हे कमिशनखोर सरकार.
जो खरा छत्रपती शिवरायांचा मावळा आहे तो अशा प्रकारचे फोटो कधीच व्हायरल करणार नाही.
नमस्कार, न्यूज मराठी यूट्यूब चॅनलवर आपलं हार्दिक स्वागत आहे. सिंधुदुर्गातील राजकोट किल्ल्यावर उभारण्यात आलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला आहे. यानंतर विरोधकांनी सरकारवर टीका करत आरोपांच्या फैरी झाडल्या आहेत.
महाराष्ट्राचं सरकार हे कमिशनखोर आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा ज्या सरकारने सातत्यानं अपमान करत हे आलेले आहे, पेशवाईच्या काळात छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करत होते, त्यांच्याच विचाराचं सरकार केंद्रात आणि राज्यात आहे. आणि म्हणून आज जी काही परिस्थिती कालच्या घटनेमुळे एकदम स्पष्ट झाली की हे सरकार छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान आणि विचाराचा अपमान करायलाच महाराष्ट्रात आलेलं आहे, हे त्याच्यातून सिद्ध झालेलं आहे. हे कमिशनखोर सरकार.
अशातच सरकारवर टीका करणाऱ्यांना आता उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री Devendra Fadnavis यांनी उत्तर दिलं आहे.
छत्रपती शिवरायांचा जो पुतळा त्या ठिकाणी खाली आला ही आपल्या सगळ्यांकरताच अत्यंत दुःखद अशा प्रकारची घटना आहे आणि निश्चितपणे सगळ्यांच्या मनाला वेदना झाल्या आहेत. मात्र त्याच्यावर जे राजकारण चाललेलं आहे ते अधिक वेदनादायी आहे. जो खरा छत्रपती शिवरायांचा मावळा आहे तो अशा प्रकारचे फोटो कधीच व्हायरल करणार नाही. ते करणं अतिशय चुकीचं आहे. आपल्याला कल्पना आहे की महाराष्ट्र सरकारने हा पुतळा तयार केला नव्हता. नेव्हीने चांगल्या हेतून हा पुतळा त्या ठिकाणी तयार केला होता. मात्र त्यांनी ज्यांना काम दिलं त्यांना कदाचित इतक्या सोसाट्याचे वारे त्या ठिकाणी असतात याचं योग्य आकलन करता आलं नाही. त्या हिशोबाने त्याचं डिझाईन कदाचित त्यांना करता आलं नाही किंवा अशा ठिकाणी आपण ज्यावेळेस पुतळा लावतो तर त्यातलं जे लोखंड असतं ते समुद्राच्या वाऱ्याने लवकर गंजतं. या सगळ्या गोष्टीचा त्यांनी नीट आकलन केलं होतं की नाही हा आता प्रश्न आहे. या संदर्भात सगळी चौकशी चाललेली आहे. आमचा संकल्प आहे त्याच ठिकाणी छत्रपती शिवरायांचा एक अतिशय भव्य आणि अखंड उभा राहील अशा प्रकारचा पुतळा आम्हाला तयार करायचा आहे. आम्ही नेव्हीच्या मदतीने त्या ठिकाणी तसा पुतळा पुन्हा लावू. कोणीही यावर राजकारण करू नये अशी आमची अपेक्षा आहे.